ट्रॅक्टर विहिरीत पडल्याने दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू. नवापूर तालुक्यात गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रॅक्टरसह वीस फूट खोल विहिरीत पडल्याने ट्रॅक्टर खाली दाबून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना काल सोमवार दिनांक चोवीस रोजी रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील गताडी डॅम जवळ रोजण्या गावी त्यांच्या शेतात नवी विहीर खोदण्याचे काम सुरू होते. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले होते. काल सोमवार दिनांक चोवीस रोजी रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान ट्रॅक्टर चालक विश्वास जोगू गावित, वय वर्ष तेवीस, राहणार वागदी आणि कृष्णा काशीराम गावित, वय वर्ष तेहतीस, राहणार अर्धाणी, तालुका नवापूर हे दोघे आपल्या ताब्यातील महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठ विहिरीजवळून घेऊन जात असताना चालकाचा अंदाज चुकला आणि दुर्दैवी घटनेत दोघे तरुण ट्रॅक्टरसह खोल विहिरीत पडून ट्रॅक्टर खाली दाबून जागीच ठार झाले. या दुर्दैवी घटनेमुळे पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, Anil Padvi, Anil Rathod, Nikhil Thakare, Raju Kokani यांनी धाव घेतली. रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेले ट्रॅक्टर बाजूला करून दोघे मयत तरुणांना बाहेर काढण्यात आले. विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची माहिती मयताच्या नातेवाईकांना मिळताच त्यांचे अश्रू अनावर झाले होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.